पुणे शहरात गुलेन बॅरी सिंड्रोम आजाराने थैमान घातलं असून रुग्णसंख्या आता 67 वर पोहोचली आहे. या रुग्णांपैकी 13 रुग्ण व्हेंटिलेटरवर तर 24 रुग्णांवर आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. महापालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या खडकवासला, किरकिटवाडी आणि धायरी नांदोशी या गावांमधील नागरिकांमध्ये GBS आजार झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यानंतर गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतून खराब पाण्याचा पुरवठा झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. ज्या विहिरीतून गावांना पाणी पुरवठा केला जातो त्या विहिरीची पाहणी महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी केली. महापालिकेने या गावातील पाण्याचे नमुने घेऊन तपासणीसाठी पाठवले होते. या पाण्यात काही मोजक्या तक्रारी वगळता बहुतांश ठिकाणी पाण्यामध्ये क्लोरीनची मात्रा पुरेशी आढळली असं पर्वती जलकेंद्राच्या रसायन शास्त्रज्ञांच्या अहवालात आढळलंय. तसेच गुलेन बॅरे सिंड्रोमचे संशयित रुग्ण आढळलेल्या सिंहगड रस्त्यावरील किरकिटवाडी, नांदोशी, बारंगणे मळा, धायरी, खडकवासला या गावांना शक्य तितक्या लवकर महापालिकेच्या जलशुद्धीकरणातून शुद्ध केलेले पाणी द्यायला हवं असं आवाहन रसायन शास्त्रज्ञांनी केलंय.